आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
जनसुराज्य शक्ती संवाद सुराज्य कार्यक्रम आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा व कार्यकर्ता संवाद मेळावा 11 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता जनसुराज्य शक्ती जनसंपर्क कार्यालय, गणेश तलाव समोर, मिरज इथे होणार आहे. यांना शिवराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक आणि माजी मंत्री तथा कुटुंब प्रमुख वारणा उद्योग समूह विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचं आयोजन जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समिती कदम यांनी केलंय. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन या वेळेला करण्यात आलंय.
उद्या 11 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता जनसुराज्य शक्ती पक्षाचा या ठिकाणी संवाद मेळावा अशा पद्धतीचा एक पक्षाचा एक मेळावा सांगली जिल्ह्याचा या ठिकाणी होणार आहे. गणेश तलाव येथील जनसुराज्य शक्ती पक्षाचं जे संपर्क कार्यालय त्याच्या पटांगणामध्ये त्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला जाणार आहे. या कार्यक्रमाला पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सर्वेसर्वा आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकर साहेब, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक विजयसिंह माने, कोल्हापूर मार्केट कमिटीचे उपसभापती शंकरांना बारगीर, गोकुळ दूध संघाचे संचालक अमरबाबा पाटील आणि पक्षाचे सगळे आजी माजी पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पन्हाळा नगरपालिकेचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष असं सगळंच मिळून हा पक्षाचा एक चांगला मेळावा त्या ठिकाणी एक संवाद अध्यक्षांशी आणि आमच्याशी सगळ्या कार्यकर्त्यांचा होणार आहे. काही नवीन तरुण कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी प्रवेशाचा कार्यक्रम आहे. त्यामुळं पक्षाचं इतक्या दिवसात कार्यकर्त्यांशी कधी चर्चेलाच कोरेसाहेब नव्हते, त्यामुळे उद्या त्यांनी आदरणीय सावकर साहेबांनी वेळ दिलेली आहे आणि सर्वच कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.